साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
जत जिल्हा सांगली येथील भाजपा वार रूमला भाजपा युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षा माननीय प्रियाताई पवार यांची भेट. भाजपा युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्षा व सांगली जिल्हा प्रभारी प्रियाताई पवार यांनी जत येथील वार रूमला सदिच्छा भेट दिली. यावेळी आगामी विधानसभा निवडणुकीसंदर्भात व युवा मोर्चाच्या आगामी कार्यासंदर्भात चर्चा करण्यात आली. यावेळी जत विधानसभा निवडणूक प्रमुख माननीय तमनगौडा रवी पाटील यांच्या शुभ हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी नगरसेवक लक्ष्मण एडके, माजी सरपंच निवृत्ती शिंदे, माजी सरपंच बसवराज पाटील, भाजपा युवा मोर्चा सरचिटणीस सांगली जिल्ह्याचे कामण्णा बंडगर, ओबीसी जिल्हाध्यक्ष हनुमंत गडदे, सुनील पोद्दार, रामचंद्र पाटील इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना माननीय रवी पाटील म्हणाले, जत तालुक्यात भाजपाची मोठी ताकद असून लोकसभा निवडणुकीत जिल्ह्यात फक्त जत तालुक्याने भाजपला लीड दिले असून यावेळची निवडणूक व यावेळी जत विधानसभा निवडणुकीचे मैदान आम्ही भाजपाच्या वतीने जिंकून दाखवू, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.